नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या पात्र शेतकरी बांधवांसाठी व PM Kisan योजनेच्या पात्र शेतकरी बांधवांसाठी राज्य व केंद्र सरकारच्या माध्यमातून एक अत्यंत दिलासादायक अपडेट देण्यात आलेला आहे. याच्या अगोदर सांगण्यात येत होतं की PM Kisan योजनेच्या सोळाव्या हप्त्याचं वितरण करण्यात येणार, याचबरोबर नमो शेतकरी योजनेच्या दुसऱ्या हप्त्याचं वितरण केलं जाणार अशी माहिती होती. परंतु त्याच्या त्याच्यापेक्षा आनंदाची बातमी राज्यातील शेतकऱ्यांसाठी आहे आणि ती आनंदाची बातमी म्हणजे नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या दुसऱ्या व तिसऱ्या हप्त्याचं वितरणही एकदाच केलं जाणार आहे. PM Kisan योजनेच्या सोळाव्या हप्त्याबरोबरच हे तिन्ही हप्ते म्हणजेच नमो शेतकरी योजनेचे दोन्ही हप्ते व PM Kisan योजनेचा सोळावा हप्ता म्हणजेच असे तिन्ही हप्ते एकाच दिवशी शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये येणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो, याच्या संदर्भात एक डिटेलमध्ये अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. याचबरोबर मित्रांनो, या दोन्ही हप्त्यामध्ये तिन्ही हप्त्याकरिता कोणते शेतकरी पात्र असणार आहेत, कोणते शेतकरी अपात्र असणार आहेत, याचबरोबर याची यादी कशी बघायची आहे, राज्य सरकारच्या माध्यमातून या तिन्ही हप्त्याकरिता एकत्रित कोणती तारीख निश्चित करण्यात आलेली आहे, कोणत्या तारखेला शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पैसे येणार आहेत, याचबरोबर याचबरोबर कोणत्या खात्यामध्ये येणार आहेत याच्या संदर्भात एक डिटेलमध्ये अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजना व PM Kisan योजना ही योजना राज्य सरकारच्या माध्यमातून व केंद्र सरकारच्या माध्यमातून राबवण्यात येत आहे आणि याच योजनेच्या धर्तीवर देशातील अकरा कोटी शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये PM Kisan योजनेच्या सोळाव्या हप्त्याचे वितरण केलं जाणार आहे अशी माहिती केंद्रीय कृषी मंत्री नरेंद्र सिंह तोमर यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. एकंदरीत मित्रांनो, आपल्या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून याच्या अगोदर सांगण्यात आलेलं की दोन्ही हप्ते एका दिवशी वितरण होणार, परंतु आता राज्य सरकारच्या माध्यमातून राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून नमो शेतकरी योजनेच्या दुसऱ्या व तिसऱ्या हप्त्याचे सुद्धा एकत्रितपणे वितरण होणार असल्याची माहिती देण्यात आलेली आहे. कारण की मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या दुसऱ्या हप्त्याकरिता एक हजार सातशे ब्याण्णव कोटी रुपयांची तरतूद राज्य सरकारच्या माध्यमातून शासन निर्णयाच्या माध्यमातून एकवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी जवळपास हा शासन निर्णय निर्गमित करून एक हजार सातशे ब्याण्णव कोटी नमो शेतकरी योजनेच्या दुसऱ्या हप्त्याकरिता वितरित करण्याकरिता राज्य मंत्रिमंडळाच्या माध्यमातून मंजुरी देण्यात आलेली आहे. याचबरोबर मित्रांनो, नमो शेतकरी योजनेच्या तिसऱ्या हप्त्याकरिता राज्य सरकारच्या माध्यमातून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, याचबरोबर दुसरे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून एक शासन निर्णय निर्गमित करून नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या तिसऱ्या हप्त्याकरिता राज्य सरकारच्या माध्यमातून शासन निर्णय तेवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी दोन हजार कोटी रुपयाची तरतूद राज्य सरकारच्या माध्यमातून करण्यात आलेली आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, एकंदरीत आपण तिन्ही हप्ते जर बघितले तर म्हणजे सहा हजार रुपये एका शेतकऱ्याला सहा हजार रुपये येणार आहे. ते म्हणजे पीएम किसानच्या सोळाव्या हप्त्याचे दोन हजार रुपये व नमो शेतकरी योजनेच्या दुसऱ्या हप्त्याचे दोन हजार व तिसऱ्या हप्त्याचे दोन हजार रुपये असे एकूण सहा हजार रुपये शेतकरी बांधवांच्या खात्यावरती जमा होणार.
याची तारीख सुद्धा राज्य व केंद्र सरकारच्या माध्यमातून जाहीर करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, केंद्रीय कृषी मंत्री नरेंद्र सिंह तोमर यांच्या माध्यमातून ऑफिशियल पीएम किसान पीएम किसान योजनेच्या वेबसाईटवर अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी पीएम किसान योजनेच्या सोळाव्या हप्त्याचं वितरण होणार अशी माहिती देण्यात आलेली होती. याचबरोबर मित्रांनो, देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या माध्यमातून यवतमाळ येथे होत असलेल्या कार्यक्रमाद्वारे पीएम किसान योजनेच्या सोळाव्या हप्त्याचं वितरण केलं जाणार असल्याची माहिती सध्या देण्यात आलेली आहे. एकंदरीत मित्रांनो, राज्यातील पीएम किसान योजनेच्या सोळाव्या हप्त्याकरिता राज्यातील नव्वद लाख शेतकरी पात्र आहेत. याचबरोबर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या जवळपास दुसऱ्या व तिसऱ्या हप्त्याकरिता एकंदरीत जवळपास नव्वद लाख शेतकरी पात्र आहेत. एकंदरीत जर बघितलं तर पीएम किसान योजनेच्या सोळाव्या हप्त्यासाठी एक हजार सातशे ब्याण्णव कोटी रुपयांची तरतूद राज्य सरकारच्या केंद्र सरकारच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे. आणि आपल्या राज्यातील पीएम किसान योजनेच्या सोळाव्या हप्त्याकरिता एक हजार सातशे ब्याण्णव कोटी, नमो शेतकरी योजनेच्या दुसऱ्या हप्त्याकरिता एक हजार सातशे ब्याण्णव कोटी व तिसऱ्या हप्त्याकरिता एक हजार सातशे ब्याण्णव कोटी, एकंदरीत हे तिन्ही हप्त्याचे पाच हजार तीनशे शहात्तर कोटी रुपये राज्य व केंद्र सरकारच्या माध्यमातून वितरण होणार आहे. जवळपास यवतमाळ येथे एक मोठा कार्यक्रम आहे आणि या कार्यक्रमाचे औचित्य साधून देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या माध्यमातून डीबीटी एका क्लिकद्वारे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे थेट हस्तांतरण लाभाद्वारे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे पैसे येणार आहेत. आणि या हप्त्याकरी आणि या हप्ता येण्यासाठी शेतकऱ्यांसाठी तीन महत्त्वाच्या अटी सरकारच्या माध्यमातून घालण्यात आलेल्या आहेत. आणि या तीन महत्त्वाच्या अटीमध्ये याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा एक मुद्दा म्हणजे लँड सीडिंग, म्हणजे जमीन नावावर असणे किंवा नसणे. ज्या शेतकऱ्यांच्या नावावर जमीन असेल त्यांचं लँड सीडिंग येस आहे, परंतु नावावर जमीन असून सुद्धा त्यांचं जर नो असेल तर त्यांना पीएम किसान योजना योजना व नमो शेतकरी योजना असे मिळून सहा हजार रुपये तुम्हाला अठ्ठावीस फेब्रुवारीला येणार नाहीत. त्यामुळे मित्रांनो, ते तपासणं अत्यंत महत्त्वाचं आहे. लँड सीडिंग म्हणजे फिजिकल व्हेरिफिकेशन, याचबरोबर आधार सीडिंग, तुमच्या आधारला बँक खातं लिंक असणे अत्यंत महत्त्वाचं आहे. हे जर नसेल तर तुमचे पैसे येणार नाहीत. याचबरोबर पीएम किसानची ई केवायसी, तुम्ही जर अद्यापर्यंत पीएम किसान योजनेची ई केवायसी जर केली नसेल तर तुम्हाला ते पैसे येणार नाहीत. आणि तीन तिन्ही जर तुमचे म्हणजे लँड सीडिंग, आधार सीडिंग व याचबरोबर ई केवायसी या तिन्ही जर गोष्टी तुमच्या ओके असतील तर तुम्हाला येणाऱ्या पीएम किसान योजनेचा सोळावा हप्ता व नमो शेतकरी योजनेचे दोन्ही हप्ते हे तिन्ही हप्ते सहा हजार रुपये तुम्हाला अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी हे येणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो, एकंदरीत आपण बघितलंच आहे की याच्या अगोदरही याच्या अगोदरही सांगण्यात येत होतं की पीएम किसान योजनेचा सोळावा हप्ता अठ्ठावीस फेब्रुवारीला येणार आणि तो तर येणारच आहे आणि याच्याबरोबर नमो शेतकरी योजना सुद्धा दुसरा हप्ता येणार असल्याची माहिती सांगण्यात आलेली होती. परंतु तिसऱ्या हप्त्याकरिता निधीची तरतूद नव्हती. राज्य सरकारच्या माध्यमातून तिसऱ्या हप्त्यासाठी निधीची तरतूद करण्यात आलेली नव्हती. परंतु काल तेवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी एक महत्त्वाचा शासन निर्णय राज्य सरकारच्या माध्यमातून निर्गमित करून तिसऱ्या हप्त्याकरिता दोन हजार कोटी रुपयांची तरतूद राज्य सरकारच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे. त्यामुळे निधीची निधीची उपलब्धता झालेली आहे. त्यामुळे दोन्ही हप्ते एकत्र येणार आहेत नमो शेतकरीचे. आणि भरपूर शेतकऱ्यांच्या मनामध्ये एक प्रश्न आहे की नमो शेतकरी योजनेचा दुसरा हप्ता वितरित होईल आणि दोन्ही हप्ते एकदाच का वितरित होणार आहेत, याचं कारणही मी तुम्हाला सांगतो. मित्रांनो, आतापर्यंत राज्य सरकारच्या माध्यमातून नमो शेतकरी महासन्मान निधी योजना ही केंद्र केंद्र सरकारच्या योजनेच्या धर्तीवर चालू केली आणि ही योजना चालू होऊन जवळपास एक वर्ष झालेलं आहे आणि एका वर्षामध्ये तीन हप्ते वितरित होत असतात. त्यामुळे पहिला हप्ता वितरण करण्याकरिता राज्य सरकारच्या माध्यमातून खूप उशीर झाला, काही शेतकऱ्यांचे प्रॉब्लेम होते त्यामुळे उशीर झाला. त्यामुळे दुसऱ्या हप्त्याचा कालावधी संपला आणि तिसऱ्या हप्त्याचा सुद्धा कालावधी आता संपत चाललेला आहे. त्यामुळे नमो शेतकरी आणि येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीची आचारसंहिता पाहता राज्य व केंद्र सरकारच्या माध्यमातून हे तिन्ही हप्ते एकदा शेतकरी बांधवांच्या खात्यावरती वितरण केले जाणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो, पीएम किसान योजना व नमो शेतकरी योजनेचे सहा हजार रुपये जवळपास प्रत्येक शेतकऱ्याला, जे शेतकरी पात्र आहेत, एका शेतकऱ्याला सहा हजार रुपये अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी येणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून नमो शेतकरी महासन्मान निधी योजना व पीएम किसान योजनेसंदर्भात एक डिटेलमध्ये अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केला. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे युट्यूब चॅनल कृषी कल्याण युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, तुर्तास इथे थांबतो, तोपर्यंत सर्वांचे मनापासून धन्यवाद.